नारियल आहे. याला असं फोल्ड केलं आणि ओपन केल्यानंतर ह्याच्यात देव येतात, लक्ष्मी, गणेश आणि सरस्वती.
ओके ओके.
भीमसेनी कापूर आहे, सहाशे रुपये अर्धा किलोला आहे. हा बखूर आहे सर.
आणि जर तुम्ही ताईंच्या स्टॉलवरती आला तर तुम्हाला वन क्वेश्चन फ्री आहे. टॅरो कार्डचं आहे ना? रेंज असेल आपल्याकडे स्टार्टिंग
आपल्याकडे नथी नव्वद रुपयापासून स्टार्ट होतात ते पाचशे रुपयापर्यंत आहेत.
याचे असेल तर एज वाईज तुम्हाला असे परकर पोलका पण बघायला मिळतील. समोर आपण असे पैठणीचे जॅकेट्स वगैरे बघतोय खूप. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी पुन्हा एकदा आलेलो आहे मुलुंड वेस्टला समृद्धी बँक्वेट हॉलला व्हिजिट करण्यासाठी. इकडे तीन दिवसांचं प्रदर्शन आहे, Ghe Bharari प्रदर्शन, दिवाळी विशेष हे प्रदर्शन असणार आहे. दिवाळीच्या जर तुमची खरेदी झाली नसेल तर नक्कीच तुम्हाला या प्रदर्शनाला भेट दिलीच पाहिजे. तारीख असणार आहे तीन चार पाच ऑक्टोबर, टायमिंग असणार आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. इकडे तुम्हाला पन्नासहून अधिक विविध प्रकारचे स्टॉल बघायला मिळणार आहेत. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी आलेलो आहे मुलुंड वेस्टला. हा मुलुंड वेस्टचा रोड आहे. समोरून तुम्ही स्टेशनवरनं चालत अवघ्या पंधरा मिनिटात येऊ शकता. तिथून जर तुम्ही आलात तर तुम्हाला समृद्धी बँक्वेटला यायचं आहे. इकडे तीन दिवसांचं आहे ना प्रदर्शन चालू आहे, तीन चार पाच ऑक्टोबर. टायमिंग असणार आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. तर आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात आहे. दिवाळी विशेष हे एक्झिबिशन इथे भरवण्यात आलेलं आहे. तर चला मित्रांनो, आत्ता आहे ना मी सेकंड फ्लोअरला आलेलो आहे समृद्धी बँक्वेट हॉलच्या आणि दिवाळी स्पेशल हे प्रदर्शन असणार आहे. तर आता आपण जाऊया आणि स्टॉलवर भेट देऊया, बघूया काय काय आपल्याला नवीन आणि युनिक असे कोणते स्टॉल बघायला मिळतात. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि दिवाळी विशेष जर तुम्हाला असे पैठणीचे जॅकेट्स वगैरे घ्यायचे असतील ना तर इकडे अवेलेबल आहे. ताई, जॅकेट किती रुपयापासून आहे आपल्याकडे?
अ, छोटा साईज नाईन फिफ्टीपासून अडल्ट साईज बावीसशे.
ओके
कंदील आपल्या सेवन हंड्रेडला आहेत, आपण लावलं त्यामध्ये कलर आहे, फोल्डेबल आहे, वॉशेबल आहे.
ओके
पैठणीच्या टोप्या आहेत, परकर पोलका आहे.
ओके. आणि म- मुलींचे कसे आहेत छोटे?
सेवन फिफ्टीपासून स्टार्ट आहे, age wise price आहे.
Age wise आहे ना? ओके, एज वाईज प्राईज आहे, तुम्ही इकडे बघू शकता. तर तुम्हाला दिवाळीची खरेदी करायची असेल तर एज वाईज तुम्हाला असे परकर पोलका पण बघायला मिळतील. समोर आपण असे पैठणीचे जॅकेट्स वगैरे बघतोय, खूप सुंदर असं इकडे कलेक्शन आहे. तसंच तुम्हाला इकडे आहे ना खणाच्या अशा टोप्याही बघायला मिळतील.
मशीन वॉश चालेल, पण प्रेस फक्त आतल्या साईडने करायचं, ह्याला लावू नको, मेटॅलिक आहे.
आणि नक्कीच जर तुम्हाला याच्यामधलं काही आवडलं तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. तर आज आपण आहे ना ए सात ए सेवनवरती आलेलो आहे आणि इकडे आपल्याला आहे ना मॅग्नेट्स बघायला मिळतील. तुम्ही इकडे बघू शकता. जर तुम्ही चहा प्रेमी असाल तर तुम्हाला चहाचे असे शुभलाभ वगैरे बघायला मिळतील. काय दादा, काय प्राईस आहे याची?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. ओके. तसंच आपल्याला इकडे आहे ना तुम्ही याच्यामध्ये फ्रेम आहेत छोट्या, मॅग्नेटिक आहेत, ह्याच्यामध्ये तुम्ही फोटो वगैरे लावू शकतात. ह्याची काय किंमत आहे दादा?
अडीचशे रुपये.
अडीचशे. ओके. तसंच इकडे आपल्याला राजा शिवछत्रपती वगैरे, तर अष्टविनायकाची पण आपल्याला इकडे फ्रेम बघायला मिळते, स्वामींची आहे. तसंच तुम्हाला अनेक प्रकारचे इकडे फ्रेम्स, सरस्वतीची फ्रेम वगैरे बघायला मिळतात. ह्याच्यामधल्या कोणतेही जर तुम्हाला फ्रेम वगैरे आवडली ना तर नक्कीच तुम्ही या दादांच्याकडे स्टॉलला व्हिजिट करू शकतात.
चला तर दिवाळी येते आहे आणि आपण आहे ना ए टेनवरती आलेलो आहे जोशी अ, खाऊसघर. मॅडम कशा आहात?
मस्त एकदम.
आ,
अं, मी सगळ्यांना आता आग्रहाचं आमंत्रण करते. घे भरारीचं आपलं एक्झिबिशन आज आणि उद्या दोन दिवस सकाळी अकरा ते नऊ या वेळामध्ये समृद्धी बँक्वेट मुलुंड इथे आहे. तर अं, लवकर लवकर खरेदीला या, कारण मी दिवाळीचा फराळ आणलेला आहे, कारण दिवाळी आता जवळच येते आणि आत्ता नाही घेतलं तरी टेस्ट करू शकता आणि दिवाळीची ऑर्डर नेक्स्ट वीकला किंवा तुम्हाला जसं सोयीने तुम्ही देऊ शकता.
ओके
गिफ्टिंग करायचं असेल तर नानकटाई आहेत, कुकीज आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, jaggery, multigrain jaggery, oats cookies आणलेले आहेत की जे आपल्याला गिफ्टिंग करायला बरं पडतं. आणि दिवाळीचा फराळ आणि नेहमीचे रोस्टेड आयटम्स आहेतच. तर लवकर लवकर खरेदीला या आणि अ, भरपूर सारी खरेदी करा.
ओके. आणि मॅडम स्टार्टिंग काय असेल आपल्याकडे?
शंभर रुपये ना, पंच्याण्णव शंभर ही स्टार्टिंग आहे.
शंभर रुपयापासून सुरुवात आहे, स्टार्टिंग आहे. ओके. जर तुम्हाला असे काही अ, अ, चिवडे वगैरे घ्यायचे असतील, दिवाळीचा फराळ वगैरे घ्यायचा असेल, चकली वगैरे आहे आपण इथे बघितलं, तर नक्कीच तुम्ही मॅडमच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात आणि त्यांच्या पाठीमागे आपल्याला कॉन्टॅक्ट नंबर पण दिसतो, तर कॉन्टॅक्ट करू शकतात. Thank you.
Thank you.
चला तर आपण आहे ना ए चौदावरती आलेलो आहे आणि इकडे आपल्याला आहे ना अ, नमस्कार, काय आपल्या स्टॉलवरती?
नमस्कार. आमच्या स्टॉलवरती दिवाळीसाठी तुम्हाला भरपूर काही प्रॉडक्ट्स भेटतील. हे सगळे तुम्हाला टी लाईट्स वगैरे पण आहेत किंवा गिफ्टिंग आयटम्स आमच्याकडे भरपूर आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे युनिक आयटम्स आहेत. हे तुम्ही बघू शकता. हे लक्ष्मी गणेश सरस्वतीचं नारियल आहे. याला असं फोल्ड केलं आणि ओपन केल्यानंतर ह्याच्यात देव येतं, लक्ष्मी गणेश आणि सरस्वती.
ओके ओके. काय किंमत आहे याची?
हजार रुपये.
हजार रुपये.
हां, आणि तसंच हे पण आहे, ह्याच्यात तुम्हाला दिवा लावता येतं.
ओके
हे बघा, आणि हे बंद केल्यानंतर हव्याने तो विझणार नाही आणि ह्याचा रिफ्लेक्शन खूप छान येतो.
ओके.
म्हणजे हा पेअरमध्ये ठेवायचं खूपच छान दिसतं. तुमच्या घराच्या दरवाजाला ठेवा, पूजेला ठेवा, कुठेही ठेवू शकता. तसंच हा आमच्याकडे मोरची समई आहे. हे बघा, ही पण जोडीमध्ये आहे. ही पण भरपूरच छान दिसते. तुम्ही पूजेला कधीही ठेवू शकता, फक्त दिवाळीलाच नाही, कधी पण तुमच्या घरी पूजा असेल किंवा दरवाजाला वगैरे तुम्हाला ठेवायचं असेल, रांगोळी वगैरेच्या बाजूला तुम्ही ठेवू शकता. असे आमच्याकडे वेगवेगळे प्रकारचे भरपूर आहेत.
काय किंमत असेल यांची?
साडे तेराशेला जोडी आहे.
आणि हत्तीची?
हाती बाराशेला जोडी.
बाराशेला जोडी आहे. ओके.
अशी वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर प्रॉडक्ट्स तुम्ही बघू शकता.
तस
मोबाईल स्टँड आहे, हाती स्टूल आहे, बावला आहे, pen stand, multi utility stand आहे. अशी भरपूर काही वस्तू आहे जे तुम्ही दिवाळीला गिफ्ट पण करू शकता आणि स्वतःच्या घरी पण वापरू शकता. तर असे प्रॉडक्ट्स घेण्यासाठी तुम्ही मामा आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता.
ओके,
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine six four nine two four double three double five आणि इथं तुम्ही स्टॉलला नक्कीच व्हिजिट करा. स्टॉल नंबर आहे A fourteen.
Thank you.
Thank you.
चला आता आपण आहे ना ए ट्वेंटी फोरवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला आहे ना बॅग्स बघायला मिळतील. अं, मॅडम हे लेदरचे आहेत दादा? ओके, लेदरचे आहेत. तर तुम्ही असे पर्सेस बघू शकता तिकडे.
तसंच अ, तुम्हाला असे छोटे पाकिट्स बघू शकतात, मेन्समध्ये पण आहे. दादा, काय किंमत आहे याची?
आपल्याकडे दादा सहा सहाशे पासून ते पंधराशे पर्यंत घ्याल तसे.
ओके, सहाशे रुपयापासून ते पंधराशेपर्यंत आहे. असे जर तुम्हाला बॅग्स घ्यायचे असतील तर तेही आहे. ह्यांची काय किंमत असेल दादा?
ती आपल्याकडे पंचवीसशेला.
पंचवीसशे रुपये. ओके, ह्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स बघायला मिळतील, तुम्ही इकडे बघू शकतात. तर तुम्हाला असे इकडे बॅग्स वगैरे घ्यायचे असतील महिलांसाठी खास, इथे तुम्हाला ऑप्शन्स बघायला मिळतील. पाठीमागे तुम्ही बघू शकतात, खूप सुंदर अशा डिझाईन्स वगैरे आहेत. तर ह्याच्यामधला कोणतंही जर तुम्हाला लेदर बॅग्स वगैरे आवडली किंवा गिफ्टिंग करायची असेल तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. स्टॉल नंबर आहे ए ट्वेंटी फोर. चला, आता आपण आहे ना ए ट्वेंटी सिक्सवरती आलेलो आहे. अ, ताई, आपल्याकडे काय काय आहे?
प्युअर कॉटनमध्ये exclusive dresses, one pieces, co-ord sets, मेन्ससाठी shirts आणि कुर्ताज पण आहेत आपल्याकडे.
ओके,
तर आपण आलेलो आहोत पुण्यावरनं आणि खास Ghe Bharari मुलुंडसाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत डिझायनर कलेक्शन. दिवाळीसाठी कलरफुल कलेक्शन आहे सगळं तुम्हाला दिसत असेल. एम्ब्रॉयडरी आहे, अजरक आहे, हँडवर्क आहे, ॲप्लिक आहे, असं सगळं वेगळं कलेक्शन आपल्याकडे आहे प्युअर एक्सक्लुझिव्ह कॉटनमध्ये. हे सगळे इनहाऊस डिझाईन पीसेस असतात, कम्प्लीट डिझायनर पीसेस आहेत. तर अ, नक्की विजिट करा.
अ, काय रेंज असेल यांची स्टार्टिंग?
अ, ह्याची स्टार्टिंग रेंज आहे चौदाशेपासनं तीन हजारापर्यंत ही रेंज आहे.
Okay
आणि आपली वेबसाईट पण आहे, त्यावरही अवेलेबल आहे. आणि आमचा नंबर आहे nine eight five zero six one five eight double six, यावरही तुम्ही डी एम करू शकता.
okay, thank you.
Thank you.
चला, आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे एट थर्टी थ्रीवरती आणि तुम्ही इकडे दिवाळीसाठी खूप युनिक असे दिवे बघू शकतात आणि असे स्मॉलमध्ये पण आहे, छोट्यांमध्ये पण तुम्ही ते बघू शकतात.
आणि अ, त्याचं जे साईज बनवलं आहे ना, not too big, not too small, and that too for हे ट्यूब्सच्या हिशोबाने बनवलं आहे मी, सो that green ठेवू.
ह्याची काय प्राईस आहे?
ही सेवन्टी फाईव्ह.
पंच्याहत्तर रुपये किंमत आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही कोणताही शेप घेऊ शकता, तुम्ही इकडे बघू शकतात. ह्याच्यामध्ये तुम्हाला हा मेणाचा दिवा टाकायचा आहे दिवाळीसाठी. तसंच इकडे आपण पुढे बघितला की अ, आपल्या इकडे प्लेट्स वगैरे असे बघायला मिळतात आहेत. तसं इकडे तुम्ही फ्लॉवर पॉट्स बघू शकतात बनवलेले. आणि असे जर तुम्हाला काही युनिक प्रोडक्ट्स वगैरे घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही स्टॉल नंबर ए थर्टी थ्रीला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. चला, आता आपण आहे ना स्टॉल नंबर ए थर्टी टूवरती आलेलो आहे. दादा नमस्कार.
नमस्कार, अ, मी हिमांशू पाठक.
अ,
आमचं ब्रँडचं नाव आहे लालित्यम बाय हिमांशू आहे. आमच्याकडे सगळे होम फर्निशिंगचे प्रॉडक्ट्स आहेत. त्याच्यानंतर बेडशीट्स आहेत.
त्याच्यावर कधी गिफ्ट द्यायचं ना कोणाला, तुम्हाला मी नाव पण लिहून देते, एन्ग्रेविंग करून.
त्याच्यानंतर हा सेट आहे बेडशीट आणि डबल बेड कव्हरचा हा सेट आहे.
सो ते असं समोर किंवा असं खाली जरी केलं ना, सुंदर वाटतं.
त्याच्यानंतर किंग साईज, क्वीन साईज हे पण बेडशीट्स आहेत. त्याच्यानंतर या गोधड्या आहेत या. त्याच्यानंतर तिकडे समोर गोधड्या आहेत. किड्सचे दोहर आहेत, एम्ब्रॉयडरी बेडशीट्स आहे, कलमकारी बेडशीट आहे आणि हे रग्स आहे.
ओके,
आणि ते जी बॅग आहे ती नवीन शुभ दीपावलीची गिफ्टिंग बॅग आहे.
नवीन बॅग आहे.
त्याच्यामध्ये तुम्ही ते जूटची बॅग आहे, हँडमेड आहे. त्याच्यामध्ये तुम्ही काय पण स्टोअर करून ॲज अ गिफ्ट म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये चॉकलेट्स बॉक्स किंवा काय तुम्ही गिफ्ट करू शकता.
ओके,
तर असे सगळे प्रोडक्ट्स शॉपिंग करायला स्टॉल नंबर थर्टी टूला नक्की आहे.
thank you.
Thank you.
चला आता आपण पुढच्या आहे ना ज्वेलरीच्या स्टॉलवरती आलेलो आहे. स्टॉल नंबर आहे सी टू आणि इकडे आपल्याला खूप सुंदर अशा ज्वेलरी बघायला मिळतात आहे. अ, दिवाळी अवघ्या काही दिवसांवरती आलेली आहे आणि महिलांसाठी जर विशेष जर तुम्ही ज्वेलरी बघत असाल तर इकडे आपल्याला खूप सुंदर अशा ज्वेलरी ऑक्सिडाईजमध्ये असे कडे बघायला मिळतात आहेत. काय किंमत आहे यांची कड्यांची? ते आपण खूप सुंदर असे कडे बघू शकतो.
Nine nine nine.
Okay, नऊशे नव्याण्णव रुपयापासून आहे तिकडे कडे. जसे तुम्ही घ्याल तशी प्राइस रेंज आहे. खूप सुंदर आणि युनिक असे तुम्हाला इकडे ज्वेलरी बघायला मिळतात आहे. नेकलेसचे सेट्स तुम्ही इथे बघू शकता, झुमके आहेत, तसं ऑक्सिडाईजचे तुम्ही असे अनेक प्रकार बघू शकतात. तर तुम्हाला ह्याच्यातलं काही आवडलं तर नक्कीच तुम्ही आता ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार, स्टॉल नंबर काय आपला,
नमस्कार. स्टॉल नंबर आहे सी थ्री. माझ्याकडे exclusive collection in night gowns, nightwear आणि कॉटन होजेरी प्रोडक्ट्स आहेत. हे सगळे गाऊन्स अवेलेबल आहे, जसे की इव्हनिंग गाऊन, अल्फाईन गाऊन, हे एम्ब्रॉयडरीमधले गाऊन्स आहे. ही स्वीट अँड सिम्पल डेली यूजला साडेचारशेच्या रेंजमध्ये आहेत आणि हे सगळ्या साईजमध्ये मी शिवले, एम एल एक्सेलमध्ये सुद्धा आहेत. एक्सेलमध्ये पण हे स्वीट अँड सिम्पल आहे ना, हे पाचशेच्या रेंजमध्ये आहेत. हे योगवाले आहे. माझ्याकडे ए लाईनमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. ए लाईनमध्ये असे पानगला वगैरे, हे बघा, ए लाईनमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. एम्ब्रॉयडरीमध्ये आहे, कॉर्सेट आहे, हे सगळे कॉर्सेट आहे, शॉर्ट विथ शर्ट आहे, क्रॉप टॉप आहे, एम्ब्रॉयडरीमधले गाऊन्स आहेत.
काय किंमत आहे त्यांची?
अ, त्यांची सेवन हंड्रेड आहे. तू कोणतीही साईज घे, सेवन हंड्रेडच ठेवलेली आहे. तर तुम्ही नक्की माझ्या स्टॉलला व्हिजिट करा. आमचं मुलुंडला घेभरारीचं एक्झिबिशन चा चालू आहे. हे तीन दिवसाचं आहे, एक दिवस संपला आहे आणि आज आणि उद्या अ, दोन दिवस उरले आहेत. तर नक्की व्हिजिट करा.
Thank you. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, सी ट्वेंटीवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला ना अ- अगरबत्ती वगैरे बघायला मिळतात. ताई नमस्कार, काय काय आपल्याकडे प्रोडक्ट्स?
नमस्कार. आपल्याकडे कपाटात ठेवायचे सुगंध आहेत. कपाटात साड्यांमध्ये ह्याचा सुगंध वर्षभर राहतो. भीमसेनी कापूर आहे, सहाशे रुपये अर्धा किलोला आहे. हा बखूर आहे सर, कापूरदाणीत लावायला असा असतो बखूर आहे.
ओके
अं, सांब्राणी धूप आहे. हा हा डिफ्युजर आहे. हा हा तुम हा हा अकराशेचा, अकराशेचा.
ओके, काय किंमत आहे? की ओके, आणि हे कसं यूज करायचं आहे?
अं, हे एवढं पाणी भरायचं, ही जी लाईन आहे ना तोपर्यंत तेवढं पाणी भरायचं आणि यात इसेन्शियल ऑइलचे ड्रॉप्स टाका आणि अं, ह्याचा सुगंध दरवळतो.
ओके,
याच्याने रूममधली ह्युमिडिटी जाते, जी आर्द्रता आहे ना तीही ह्याच्याने निघून जाते. अं, कापूरदाणी आहे आपल्याकडे.
ही छान आहे. आम्ही बनवून घेतो एकाकडून, त्यामुळे व्यवस्थित अगदी छान व्यवस्थित टिकते ती. आणि अत्तर आहे सर.
ओके.
अत्तर ही सगळी शंभरला आहेत आणि केमिकल विरहित आहेत. आपल्याकडे जे ब्रँडेड परफ्युम्स आहेत त्याच्या ड्यूट्स बनवलेत आम्ही.
ओ तर आपल्याला अत्तर वगैरे, अगरबत्ती आहे तिकडे, अ, तर भीमसेन कापूर वगैरे आहेत. असे काही प्रोडक्ट्स तुम्हाला घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. स्टॉल नंबर आहे सी ट्वेंटी. Thank you. चला तर आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. अ, ताई नमस्कार.
नमस्कार.
काय काय आपल्या स्टॉलवरती?
माझ्याकडे पिरामिड्स आहेत, पायराईटचे स्टोन्स आहेत, रॉ पायराईट आहे, अशा प्रकारचे करिअरसाठी पिरामिड्स आहेत. अ, लक्ष्मी पिरामिड आहे, तुम्ही बघू शकता, हे लक्ष्मीचं पिरामिड आहे. त्याप्रमाणे पायराईटचे माझ्याकडे ब्रेसलेट्स आहेत, हेल्थ अँड वेल्थचं ब्रेसलेट आहे, सेवन चक्राचं ब्रेसलेट आहे, नजर कवच आहे, स्टुडंटसाठी खास बनवलेलं ब्रेसलेट, झिबू कॉईन, प्रोटेक्शन कॉईन तर आहेत आणि ही सुंदर सुंदर अशी झाडं आहेत जी तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी आणू शकतात.
ओके, आणि काय रेंज असेल स्टार्टिंग?
पाचशे रुपयापासून ते दीड दोन हजार रुपयापर्यंतच्या वस्तू आहेत माझ्याकडे.
ओके, तर काही इन्क्वायरी असते तर नक्कीच तुम्ही स्टॉल नंबर ताई twenty.
Twenty five non A C twenty five number.
Thank you. आणि जर तुम्ही ताईंच्या स्टॉलवरती आला तर तुम्हाला वन क्वेश्चन फ्री आहे. टॅरो कार्डचं आहे ना?
Tarot card reading.
Okay, tarot card reading आहे. दिवाळी अवघ्या काही दिवसांवर आलेली आहे, तर बेस्ट ऑफर आहे आणि नक्कीच त्यासाठी तुम्हाला स्टॉलला व्हिजिट करावी लागेल.
Thank you.
चला तर आपण पुढच्या स्टॉलला आलेलो आहे सी अठ्ठावीसला आणि ते लहान मुलांचे आपल्याला अ, कपडे बघायला मिळतात आहेत. अ, ताई किती वर्षापासून आहे आपल्याकडे?
आपल्याकडे झिरो शून्य वर्षापासून चार वर्षापर्यंत आहे आणि प्युअर कॉटन मसलिनचं फॅब्रिक आहे आपलं.
ओके, आणि बरं, काय प्राईज असेल?
अगदी ऑर्गॅनिक फॅब्रिक आहे. म्हणजे अगदी जबली दीडशेपासनं चालू होतात छोट्या साईजची आणि मोठ्या मुलींचे फ्रॉक चार ते पाच वर्षापर्यंत ते साडेसातशेपर्यंत आहे.
हां,
सो ही प्राईस रेंज दीडशे ते साडेसातशे.
साडेसातशे. ओके, तर असे
त्याचबरोबर टॉवेल्स आहेत, दोहर आहेत, हँकीज आहेत आणि लहान मुलांचं बरंच काय काय आहे. फ्रॉक्स मोठ्या मुलींचे आहेत आणि प्रिंट्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे
ओके ओके वेगवेगळ्या प्रकारचे प्रिंट्स बघायला मिळणार आहे.
प्रिंट्स आहेत.
ओके, तर असे काही तुम्हाला लहान मुलांचे कपडे वगैरे घ्यायचे असतील, प्रोडक्ट्स घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही स्टॉल सी अठ्ठावीसला व्हिजिट करू शकतात. आणि इकडे आपण बघतोय अ, हे पॅन्ट आणि शर्ट फुल आहे ना?
हां, रॉम्पर आहे अख्खाचा.
ओके, काय किंमत असेल याची?
हा सहाशेचा आहे. हा पूर्ण उघडतो, डबल लेअर आहे याला.
सा ओके, डबल लेअरचा आहे आणि याच्यामध्ये प्रिंट्स तुम्हाला खूप सारे बघायला मिळतील. ओके, आणि एक फ्रॉक आहे.
हा असा
ओके, चारशे रुपयाला.
चारशेचा फ्रॉक आहे.
ओके, तर असे काही तुम्हाला अ, कपडे घ्यायचे असतील लहान मुलांचे तर नक्कीच व्हिजिट करू शकतात. Thank you.
Thank you.
चला तर ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे सी फॉर्टी थ्रीवर. ताई नमस्कार. हाय.
हाय, माझं नाव स्नेहल म्हात्रे. माझ्या ब्रँडचं नाव आहे जिजा ज्वेलरी कलेक्शन. आपला स्टॉल नंबर आहे सी फॉर्टी थ्री. आपण घेबरारीसोबत समृद्धी बँक्वेट मुलुंड येथे आलेलो आहोत. तर माझ्या स्टॉलवरती तुम्ही बघू शकता, पारंपरिक दागिन्यांचा पूर्ण खजानाच आहे.
ओके, आणि काय रेंज असेल आपल्याकडे स्टार्टिंग?
आपल्याकडे नथी नव्वद रुपयापासून स्टार्ट होतात ते पाचशे रुपयापर्यंत आहेत.
ओके.
आपल्याकडे नथ आहे, बुगडी आहे, लॉंग मंगळसूत्र आहे, शॉर्ट मंगळसूत्र आहे, इयर कफ्स आहेत, पुड्या आहेत, झुमके आहेत, हेअर ॲक्सेसरीज आहे, लॉंग शॉर्ट सेट आहे.
आणि फुल कानातले कसे आहेत?
हां, हे एट फिफ्टी आहे.
हे कसे आहेत फुल कानातले? ओके, आठशे पन्नास.
हँडमेड चोकर्स आहेत, कॉपरमध्ये चोकर्स आहेत, ब्रायडल चोकर्स आहेत. आता दिवाळी सुरू होतीये होतीये तसंच लग्नसराई पण सुरू होतीये.
ओके,
तर दिवाळी आणि लग्नसराई विशेषसाठी आपल्याकडे सगळे दागिने आहेत. तुम्ही ऑनलाईनही ऑर्डर करू शकता. माझा फोन नंबर आहे seven seven one zero eight double five zero seven zero. Thank you.
Thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.